GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अखेर महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागानं महागाई भत्ता वाढीसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. काय आहे तो शासन निर्णय आणि याचा फायदा थकबाकीसह कसा मिळणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे आजच निर्गमित झालेला हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय अनेक पेन्शनरच्या कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या महागाई भत्ता वाढीसंदर्भात आपल्या यूट्यूब चॅनलला कमेंट्स प्राप्त होत होते आणि या संदर्भातला हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून पंचावन्न टक्के महागाई भत्ता वाढ जी आहे त्या ती वाढ देण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. या अनुषंगानं राज्य शासकीय निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना त्यांच्या मूळ निवृत्ती वेतन, कुटुंब निवृत्ती वेतनाच्या एकूण रकमेवर दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून अनुज्ञेय महागाई भत्ता वाढीचा दर जो आहे तो त्रेपन्न टक्केवरून पंचावन्न टक्के सुधारित करण्यात येत आहे आणि सदर महागाई भत्ता वाढ ही दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून थकबाकीसह माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या निवृत्तीवेतन कुटुंब निवृत्तीवेतनासोबत रोखीनं देण्यात यावी या संदर्भात सांगण्यात आलेला आहे. त्यामुळं निश्चितच ऑगस्ट पेड इन सप्टेंबरचं जे वेतन आहे, पेन्शन जे आहे, त्या पेन्शनमध्ये थकबाकीसह महागाई भत्ता वाढ जी आहे ती पेन्शनधारक, कुटुंब निव निवृत्ती वेतनधारकांना मिळणार आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या पाठोपाठ पाठोपाठ आता निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना देखील महागाई भत्ता वाढ जी आहे ती दोन टक्के देण्यात आलेली आहे. प्रत्येक वैयक्तिक प्रकरणी देय होणाऱ्या महागाई वाढीचा रकमेची परिगणना करण्याची जबाबदारी ही निवृत्तीवेतन संवितरणकारी म्हणजेच यथास्थिती अधिदान व लेखाधिकारी, मुंबई कोषागार अधिकारी यांची राहील असंही सांगण्यात आलेलं आहे. ज्यांना निवृत्तीवेतन योजना लागू आहे अशा मान्यताप्राप्त, अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था, कृषी, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेल्या अशासकीय महाविद्यालय यामधील निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतनधारक जे आहेत त्यांना हा जो निर्णय आहे तो योग्य त्या फेरफार फेरफारासह लागू राहणार आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांसाठी, जिल्हा परिषदेच्या निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांसाठी, सर्व शासकीय निवृत्तीवेतनधारकांसाठी, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांसाठी हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. महागाई भत्ता थकबाकीसह आता ऑगस्ट पेन्शन सोबत त्यांना ही जी वाढ आहे ती मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच ही महत्त्वपूर्ण अशी आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. निवृत्तीवेतनधारकांची निवृत्ती वेतने ज्या अर्थसंकल्पीय लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात यावा व तो त्या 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 लेखाशीर्षांतर्गत मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा असे या जी आरच्या अनुषंगानं कळवण्यात आलेलं आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी, निवृत्ती वेतनधारकांसाठी, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे. शासनानं वेळोवेळी मंजूर केलेल्या निवृत्ती वेतनावरील महागाई वाढीबाबतचे सध्या अस्तित्वात असलेले सर्व आदेश योग्य त्या फेरफारासह आता मंजूर केलेल्या महागाई वाढीस देखील लागू राहणार आहेत आणि या आदेशासोबत इंग्रजी प्रत देखील जोडण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील पेन्शनधारकांसाठी डी एन एस अलाउन्स संदर्भात डी ए संदर्भातली ही महत्त्वपूर्ण अशी आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाचा व्हिडिओ. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.